काही लोक स्वतःचा आपला मतदारसंघ शाबूत ठेवासाठी दुसऱ्यांना आपल्या मतदारसंघात काड्या नाही केल्या पाहिजे यासाठी तुया माया लागून लागून मतदारसंघ आहे तो तुले मी काँग्रेसकडून डमी ठेवतो आणि तू बी जे पीकडून माझ्या विरोधात डमी ठेव. आता ज्यानं ज्यानं असं केलं आहे, ठीक आहे, त्यानं महाविकास आघाडीचं नुकसान केलं आहे. आणि हे कोणं केलं आहे, ठीक आहे, मतदारसंघात डेव्हलपमेंट करायचं आहे, जाऊ दे ना, नाही ते नाहीतरी जेलमध्ये टाकत होते आपल्याला सत्तर हजार कोटीच्या घोटाळ्यात, त्याच्यापेक्षा सत्तेत राहील. आणि ठीक आहे, हे सगळे फॅक्टर ॲट ए टाईम काम क करत होते, त्याच्यामुळे ज्या गोष्टी घडल्या चुकीच्या सीटा दिल्या आणि चुकीच्या सीटाचा एवढा मोठा इम्पॅक्ट पडला. आता तुम्हाला सांगतो, ठीक आहे, ह्या वरोऱ्याले खासदारबाई धानोरकर निवडून आल्या, ठीक आहे, ते ना त्याच्या भावासाठी तिकीट घेतली. अरे बुवा, तिथं कायले तिकीट घ्यायला लागत होती भावासाठी, पडली तिकीट. म्हणजे तुम्ही स्वतःच्या स्वार्थासाठी, ठीक आहे, तुम्ही नुकसान केलं पक्षाचं. ठीक आहे, तुम्हाला लोकांना निवडून दिलं पण तुमचा भाऊ लोकांमध्ये प्रसिद्ध नाही आहे, ठीक आहे, तो नाही आहे त्याचा जनसंपर्क, तुम्ही कशाला तिकीट घेतली. काही लोक स्वतःचा आपला मतदारसंघ शाबूत ठेवासाठी दुसऱ्यांना आपल्या मतदारसंघात काड्या नाही केल्या पाहिजे यासाठी तुया माया लागून लागून मतदारसंघ आहे तो तुले मी काँग्रेसकडून डमी ठेवतो आणि तू बी जे पीकडून माझ्या विरोधात डमी ठेव. आता ज्यानं ज्यानं असं केलं आहे, ठीक आहे, त्यानं महाविकास आघाडीचं नुकसान केलं आहे. आणि हे कोणं केलं आहे हे तुम्हाला माहीत आहे. ठीक आहे, आता हे मला काही सांगायचं काम नाही. ठीक आहे, आता मला सांगा, आता हे इथं आमच्या राष्ट्रवादीकडून हिंगणा मतदारसंघात, ठीक आहे, बंग बाबाजीले तिकीट दिली. आता बंग बाबाजी ब्याऐंशी वर्षाचे, ठीक आहे, आता बाबाजी हे इतके म्हातारे आहे का भाषण देता देता मी एक दिवस सभेला गेलो, त्याचा आवाज बसून गेला होता. आता त्याचा आवाज बसला, त्याला बोलता येत नव्हतं. अरे बाबा, त्या जवान पोरं कसे मतदान करून त्याले, ठीक आहे, जवान पोरं हे वोट विनिंग वोट असते, त्याला आशा असते का आपल्यासारखाच माणूस पाहिजे तडफदार, कसं मतदान करण. ठीक आहे, दिलं शेवटी मेघे साहेबांनी निवडून, म्हणजे समीर मेघे निवडून आले तिथं. तुम्ही जर तिथं चांगला कॅन्डिडेट दिला असता फाईटले उभा राहिला असता. आता त्या इथं शिवसेनेला शि शिवसेनेनं सीट घेऊन टाकली रामटेकची. अरे रामटेक हे राजेंद्र मुळेकले काँग्रेसले तिकीट द्यायला लागत होती, शिवसेनेनं दावा ठोकून टाकला, काही लेणं नाही देणं नाही, घेऊन टाकली, ते उरावर बसली सीट. काही बन्नेराची तिकीट शिवसेनेनं घेऊन टाकली. अरे तिथं बनबाई मागच्या वर्षी चार हजारांना पडल्या फक्त, बनबाईचं वर्षच होतं तिथं, ठीक आहे, आणि त्या बनबाईची तिकीट तुम्ही कापून टाकली. अशा किती तिकीटं सांगू मी तुम्हाला का ज्या चुकल्या, हे सर्व अंगावर आलं. ठीक आहे, मग आता काही लोक बोलायला तयार नाही. ठीक आहे, माझं काम आहे का ज्या ज्या चुका झाल्या त्या माया व्हिडिओच्या माध्यमातून सांगणे, ठीक आहे, आणि म्हणून मी सांगून राहिलो.
त्याच्यामुळे ठीक आहे, अशा अनेक ठिकाणी म्हणजे विदर्भातले हे तुम्हाला मी दोन चार नुसके सांगितले का इच्छा इच्छा चुकल्या, अजून अनेक तिकिटात चुकल्या. ठीक आहे, काही लोकांना वाटते का फक्त आपला तो विरोधी आहे तो निवडून नाही आला पाहिजे, भलाही त्याच्या मागं प्रचंड लोक आहे, तो निवडून येऊ शकते, पण नाही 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 मला विचारलं साहेबांना तर मी ह्याच माणूस सांगेन. ठीक आहे, ह्या निवडून येऊ का नाही येऊ, पण तुम्ही याला साहेब निवडून या, माझ्या पाठिंबा आहे, पण त्याचा दुसऱ्याचा नाही ना, तो तिसऱ्याकडे मतदान करते ना. या या इलेक्शनमध्ये काय झालं का एखादा तुतारी समजा एखाद्या मतदारसंघात राष्ट्रवादीचा माणूस आहे, चांगलं प्राबल्य आहे, त्याच्या मागं मोठं पाठबळ आहे, पण शिवसेनेनं दावा केला किंवा मग काँग्रेसनं दावा केला आणि काँग्रेसनं ते घेतलं, ह्या माणूस ज्याला तिकीट भेटायला पाहिजे त्याला भेटली नाही, त्यानं मग काम केलं बी जे पीचं किंवा महायुतीचं, संपला विषय, हे खतम गेम. हे असं अनेक मतदारसंघात झालं. म्हणजे लाडकी बहीणचा फॅक्टर तर वेगळे आहेच, असे अंदुरीनी फॅक्टर काम करत होते. आणि हे नाही म्हणा का हो म्हणा हे होतं, म्हणून असा अनपेक्षित निकाल लागला. ठीक आहे, ठीक आहे, माझा ई व्ही एमला विरोध कायमच आहे, पण पण हे या इलेक्शनमध्ये.